शिंदेजी लवकरच तिथला निर्णय घेतील. शिवसेनेकडे ती सीट असल्यामुळं एकनाथजी निर्णय घेतील आणि चांगला निर्णय घेतील.
सर, हिंगोलीत
शिंदे सेनेचे जे नेते आहेत अभिजित अडसूळ यांनी दिनेश बुब यांना पाठिंबा देण्याची घोषणा केलेली आहे, काय सांगाल?
नाही, अभिजित अडसूळजी काही बोलले असेल तरी माननीय आनंदरावजी, मी स्वतः अमित भाईला भेटलेलो आहे आणि अमित भाई, एकनाथजी, देवेंद्रजी, आम्ही सर्वांनी शेवटी त्यांची अपेक्षा आहे, त्यांचाही सन्मान आहे आणि आनंदराव अडसूळांचा सन्मान राखणे ही एकनाथजी आमची सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळं सन्मानपूर्वक आनंदराव अडसूळजींना त्या ठिकाणी आमचं केंद्रीय आणि राज्याचे नेतृत्व त्यांचा मान सन्मान, त्यांची उंची राखेल असा मला विश्वास आहे आणि त्यामुळं थोडं काही बोलले असतील तर मला वाटतं तेही निर्णय करतील.
सर, ज्या पद्धतीनं नवनीत राणांना आधी अडसुळांनी विरोध केला शिंदे सेनेने, त्याच पद्धतीनं हिंगोलीत हेमंत पाटलांना आणि हातकणंगलेमध्ये धैर्यशील पाटलांना स्थानिक भाजपांकडनं विरोध सुरू झालेला आहे, काय सांगणार?
काही वेळेपुरता विरोध राहील, शेवटी जेव्हा अंतिम होतं तेव्हा शेवटी निर्णय होतो विकसित भारताचा, निर्णय होता मोदींच्या गॅरंटीचा. शेवटी मतदान कशाकरता पाहिजे आहे? कोणा व्यक्तीकरता मतदान नाही आहे, तर मतदान हे देशकल्याणाकरता, राष्ट्रकल्याणाकरता आहे, विकसित भारताकरता आहे. आणि त्यामुळं आमचे कार्यकर्ते काही दिवस जरी काही बोलले असतील तरी ते सुद्धा आमच्या महायुतीच्याच उमेदवाराचं मतदान होईल. प्रचंड ताकदीने 51% मतं घेऊन आमचे सर्व उमेदवार निवडून येतील. राष्ट्रवादी काँग्रेस असेल तिथे आम्ही सर्व मदत करू, जिथे एकनाथजीचे उमेदवार असेल तिथे आम्ही 100% मदत करू, एकही माणूस आमच्या विरोधात जाणार नाही. आणि जिथे भाजप असेल तिथे एकनाथजी, अजितदादा आणि महायुतीचे लोक मदत करतील, आम्हाला कुठली शंका नाही आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. नवनीत राणाची उमेदवारी देताना भाजपने गडबड केली, कारण त्यांचा जो जात प्रमाणपत्राचा निकाल आहे सुप्रीम कोर्टाने राखून ठेवलेला आहे, अजून तो निकाल आलेला नाही आणि तुम्ही त्या दिवशी नागपूरला सांगितलं की निकाल आला.
चुकीचा काढला अर्थ, आतापर्यंत निकाल तपासून बघा असं म्हटलं आणि पुढे निकालाची वाट बघा म्हटलं. आता त्यामध्ये थोडी उपन्यास कोणी करत असेल तर त्याला काही मी बोलू शकत नाही.
नाही, भाजपाने गडबड केली का त्यांच्या उमेदवारी देताना?
काही गडबड केली नाही आहे, काही गडबड केली नाही.
अजून निकाल येणं बाकी आहे.
आज तरी त्यांचं प्रमाणपत्र हे व्हॅलिड आहे आणि त्यामुळं कुठली गडबड केली नाही आहे. आणि त्या ठिकाणी मी सांगितलं की आतापर्यंत निकाल बघता आणि पुढचा आपण विचार, पुढचा कोर्टाचा निकालही येईल तेव्हा त्या ठिकाणी स्पष्ट होईलच.
निकाल मागे येण्याची शक्यता आहे.
सर, बच्चू कडूंनी उमेदवार दिलाय महायुतीमध्ये आणि ते म्हणाले की ब्रह्मदेव जरी खाली आला तरी आता उमेदवारी मागं नाही.
बच्चू कडू साहेबांना काय निर्णय घ्यायचा त्यांचा वेगळा अधिकार आहे, त्यांचा वेगळा पक्ष आहे आणि ते साधारणतः एकनाथजी शिंदे यांच्या महायुतीमध्ये आहे. त्यांचा जो आमच्यासोबत संबंध आहे तो एकनाथजीचा संबंध आहे. मग एकनाथजीसोबत असलेल्या युतीमधले लोक आहेत त्यांना एकनाथजी त्यांचा तिळा सोडवेल. एकनाथजीला आम्ही विनंती करू की बच्चू कडूंचा तिळा सोडवावा.
त्यांनी म्हटलं
या उपरी त्यांनी जर नाही ऐकलं तर मग जे मतदार ठरवतील ते होईल.
महायुतीतून त्यांना
माझा अधिकार नाही, ज्या अधिकारात मी नाही आहे त्याबद्दल बोलणं इच्छित नाही, पण मला अमरावतीकर जनतेवर विश्वास आहे, अमरावतीकर लोकसभेच्या जनतेवर विश्वास आहे की मोदीजींच्या गॅरंटीवर कमळ चिन्हाचे बटन दाबतील आणि प्रचंड बहुमताने मत देतील, ही गॅरंटी मला आहे.